हा. ती ते रामपूर आहे का औरंगाबादली, ती नाही आली आज. कान म्हणजे विष्णू सांगायला आहे. हा.
हम्म.
आ? हिची म्हणजे अर्चनाची.
Good morning friends. स्वागत आहे आमच्या लाईव्हवरती सर्वांचं आणि खूप खूप हे. <laughs> नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे आमचं लाईव्हवरती सर्वांचं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि आत्ताच एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा त्या आणि कमेंट करा मित्रांनो पटापट आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय आज मंगळवार.
लाईक करा पटापट, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, सपोर्ट करा. आणि मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतोय आता, तर नक्की या व्हिडिओवरती तुम्ही कमेंट करत राहत्या. आणि इथं लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. लाईक करा पटापट, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाइक करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. मैंने एक शॉर्ट वीडियो अपलोड किया है, मैंने दो सॉन्ग गाए हैं, तो जल्दी जल्दी चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक को लाइक करें भैया. स्वागत है आपका हमारे लाइव में. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा भावांनो. गुड मॉर्निंग सर्व भावांना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि स्वागत आहे सर्वांचं आमच्या लाईव्हवरती. लाईक करा सर्वांनी फटाफट फटाफट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करा पटापट, कमेंट करा भावांनो आणि सबस्क्राईब. लाइक करो जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. स्वागत है सभी का हमारे यूट्यूब चैनल में. मैंने एक शॉर्ट वीडियो डाला है वहाँ पे, मैंने वहाँ पे शॉर्ट वीडियो डाला है, देखिए ज़रूर. और हमारे आवाज़ में एक सॉन्ग सुने, बैक टू बैक गाना सुने और सब्सक्राइब करो प्लीज़, सपोर्ट कीजिए अपने भाई को. फटाफट फटाफट लाइक कमेंट करो भाई, सपोर्ट कीजिए एक दूसरे को.
सपोर्ट करो एक दूसरे को और सब्सक्राइब करो हमारे चैनल को. एक दूसरे के चैनल को सपोर्ट करो भैया. जिसका भी चैनल है उनको सपोर्ट कीजिए. चार लोग इसी पर तो कमेंट करो पटापट. कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. लाईक करा भावांनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आला आला. या. पटापट पटापट कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. तर झाला का सर्वांचा नाश्ता वगैरे मित्रमंडळींचा? आणि बघा, माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दोन गाणे गायलेले आहे मी. शॉर्टकट आहे बरं का मित्रांनो. तर बघा नक्की, भेट द्या तिथे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इथं सुद्धा कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. कमेंट करा पटापट पटापट आणि सबस्क्राईब करा प्लीज सर्वांनी. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
सब्सक्राइब करो भाई, चैनल को सब्सक्राइब करो, लाइक को लाइक करें, कमेंट कीजिए फटाफट फटाफट. फटाफट फटाफट लाइक और कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. चार लोग एसीसी पर तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक करें, कमेंट कीजिए. और हमारे एक शॉर्ट वीडियो अपलोड किया है, वहाँ पे जाकर कमेंट कीजिए. फटाफट फटाफट लाइक और कमेंट कीजिए. कमेंट करा सर्वांनी फटाफट. मी मराठी, मी मराठी, दरी खोऱ्यातून नाद घुमते, एकच दिन राहते. फटाफट कमेंट करा सर्वांनी. मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, दरी खोऱ्यातून नाद घुमते, एकच दिन राहते. मी मराठी, मी मराठी. पटापट कमेंट करा सर्वांनी, कमेंट करो जल्दी जल्दी. शुभाची तलवार खडकली, महाराष्ट्र दिशा गरजली. मी मराठी. पटापट कमेंट करा सर्व. बाय बाय सर्वांना.